नमस्कार मित्रांनो, लक्ष्मी निवास 29 मे प्रोमध्ये श्रीनिवास लक्ष्मी बाहेरून येतात आणि शांत बसतात. वीणा म्हणते, बाबा तुमचा युनिफॉर्म नाही म्हणजे बदलला असेल तर मी धुवायला टाकते. पण श्रीनिवास काहीच बोलत नाही. वीणा म्हणते, काय झालं आई, काही टेन्शन आहे का? लक्ष्मी म्हणते, वीणा आमच्या दोघांचं एक काम गेलं गं आज. आता वीणा खूप शॉक होते. जयंत वॉचमॅनच्या कपड्यात असतो. त्याचं लक्ष जातं, एक बाई गेटमधून डोकत असते. जयंत विचारतो, कोण आहात तुम्ही? ते म्हणते, माझं नाव सविता आहे. माझा धनी इथं वॉचमॅनचं काम करतो या. रोज रातच्याला घरी जेवायला यायचा, काल आला पण नाही. अरे कुठं दडून ठेवलाय त्याला? आता मात्र जयंत जाम हादरतो. त्याला काय बोलावं तेच कळत नाही. त्याला आठवतं, तो वॉचमनला पकडतो आणि फरफडत घेऊन जातो. वीणा म्हणते, आई असं कसं काम गेलं? आता लक्ष्मी तिला सांगते. श्रीनिवासला त्याचा मालक म्हणतो, आता यापुढे मी माझी रिक्षा तुम्हाला देऊ शकत नाही. त्यावर श्रीनिवास गयावया करत त्याला खूप समजावण्याचा प्रयत्न करतो, पण तो काय ऐकत नाही. आता लक्ष्मी तिच्याबद्दल सांगते. तिचा मालक म्हणतो, तुमचा आज इकडचा शेवटचा दिवस, आणि तिच्या हातावर पैसे ठेवतो. ती त्याचे पाय पकडते, पण तो काय ऐकत नाही. बाहेर उभा असलेला संकेत नेमकी हे सगळं ऐकतो आणि तो मोठ्याने ओरडतो, काय म्हणाली साई? श्रीनिवास लक्ष्मीचा हात पकडतो आणि बाहेर घेऊन येतो आणि म्हणतो, आज आमच्या हातून आमच्या दोघांची कामं गेली. संतोष म्हणतो, मंगल ऐकलंस का? मंगल म्हणते, वाटलंच होतं मला. संतोष म्हणतो, पण तुम्हाला वाटत असेल मी एक्स्ट्रा पैसे देईल तर विसरून जा, आणि निघून जातो. पण आरतीला मात्र त्याचा खूप राग येतो. तुम्हाला काय वाटतं, आता आरतीच श्रीनिवासाने लक्ष्मीची मदत करेल का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.